Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत मकर संक्रांतीच्या आधी भोगी का साजरी करतात. जाणून घेऊया तारखेसह संपूर्ण संपूर्ण माहिती. भोगी दोन हजार पंचवीस येत्या तेरा जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. खरं तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण असतो. हा सण साजरा करण्यामागील कारण काय आहे व हे सण कधी साजरा केले जाते याबद्दल संपूर्ण माहिती पाहूया. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ आहे की आनंद घेणारा वा उपभोगणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. याशिवाय भोगीचा दुसरा सुद्धा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवण्यापूर्वी नैवेद्य देतो त्याला भोग असे म्हटले जाते. यंदा भोगीचा सण येत्या तेरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. भोगी सण साजरा करण्यामागील काय कारण आहे? भोगी साजरा करण्यामागील कारण म्हणजे इंद्रदेवाने धरतीवर उदंड पीक पिकवा पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. यामुळेच भोगी साजरा करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी भोगीची तयारी केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीची आस्वाद घेतला जातो. या पदार्थांमधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यासाठी सज्ज होतो. भोगी देणे म्हणजे काय? भोगीच्या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना म्हणजेच विवाहित महिलांना विशिष्ट असे पदार्थ जेवायला बोलवून त्यांना जेवू घालतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी देतो, त्यालाच भोगी देणे असे म्हटले जाते. भा भोगी सण कसा साजरा केला जातो? भोगी या सणाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून नवीन कपडे घालून विविध अलंकार परिधान करून दाराभोवती छान रांगोळी काढावी. या दिवशी राग एखाद्याशी एखाद्याशी भांडण न करता सणाचा आनंद घ्यावा. दरम्यान संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. तमिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोगी बिहू नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो.
भोगी मंतलू या दिवशी माणसाने आपल्या स्वभावातल्याच जुन्या गोष्टींचा त्याग करून नवीन गोष्टींसाठी जागा निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही साधी सराव के लोकांना जीवनात यापुढे आवश्यक नस नसलेल्या गोष्टी सोडून देण्यास मदत करते, ज्यामुळे लोकांना नवीन सुरुवात करण्यास मदत होऊ शकेल अशा नवीन गोष्टींची तयारी होते. किंबहुना पहाटेच्या वेळी लोक भोगी मंतलू नावाचे अग्निशामक देखील करतात, जेथे लोक जुन्या वस्तू आगीत फेकून देतात ज्याचा काही उपयोग होत नाही. नकारात्मकता सोडून देण्याची कृती म्हणून पाहिले जाते. भोगी पल्लू हा विधी म्हणजे तीन ते सहा वयोगटातील मुलांचे लाड करणे. ते पारंपरिक पोशाख परिधान करतात आणि त्यांना भारतीय जुजूब, काळा हरभरा, फुले, गूळ, नाणी आणि उसाचे तुकडे यांचे मिश्रण दिले जाते. आश्चर्य का? असे म्हटले जाते की असे केल्याने आपण मुलांचे वाईट नजरेपासून संरक्षण करू शकतो आणि त्यांना भरपूर आशीर्वाद देऊ शकता. यालाच आपण लहान मुलांमध्ये बोरन्हाण करणे असे म्हणू शकतो. अजून एक विचलित प्रथा म्हणजे या प्रथेचा एक भाग म्हणून लोक कलात्मक प्रदर्शनात टायर्ड प्लॅटफॉर्मवरून बाहुल्या आणि मूर्ती प्रदर्शित करतात. हे निखळ भक्तीतून केले जाते. अरिसेलू अड्डुगुल्लू या विधीमध्ये तांदूळ आणि गूळ वापरून अरिसेलू नावाची गोड बनवली जाते आणि लहान मुलांना या गोड पदार्थावर पाहिले पहिले पाऊल टाकले जाते. आश्चर्य वाटते की त्याचे महत्त्व काय? बरं, ही प्रथा वाढ, प्रगती आणि नवीन टप्पे दर्शवते. गोड, बरोबर? मेजवानी, उधळपट्टी. मिठाई तयार केली जाते आणि लोक त्याच्यावर बंधने घालतात हे सांग सांगण्याशिवाय नाही. अशा प्रकारे लोक त्यांच्या अंतःकरणातील आशा आणि आशावादी दृष्टिकोनासह नवीन सुरुवात करतात. भोगी उत्सवाचे महत्त्व काय? तर अनेक दक्षिण भारतीय राज्यांमध्ये भोगी उत्सवाला पेडा पांडुका असे म्हटले जाते आणि त्याला खूप महत्त्व आहे. हा हिंदू कापणीचा सण मोठ्या प्रमाणावर दक्षिणेके दक्षिणेकडील राज्यांमध्ये साजरा केला जातो, जेथे लोक घरी गोड पदार्थ तयार करतात आणि आनंदी भोगी संदेश संदेशांची देवाणघेवाण करतात. या क कार्यक्रमादरम्यान लोक फलदायी कृषी वर्षासाठी भगवान इंद्राचे आशीर्वाद देखील विचारतात. पोंगल उत्सव पोंगल उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी थाई पोंगल रोजी एक अनोखा सोहळा केला जातो. उत्सवाचा एक भाग म्हणून तांदूळ आणि दूध मातीच्या भांड्यात एकत्र शिजवले जातात आणि हळदीच्या रोपाने बांधले जातात. ही रचना नंतर सूर्यदेवाला समर्पित केली जाते.
भोगी पल्लू आणि पेंग पोंगल पनई. या दिवशी प्रचलित असलेले एक अतिरिक्त परंपरा म्हणजे पोंगल पानई, ज्यामध्ये लोक ताजे मातीचे भांडे खरेदी करतात, त्यांना रंगवतात आणि नंतर मोहर आणि आंब्याच्या पानांनी सजवतात. खेड्यापाड्यातील शेतकरी आपल्या गु गुरांना सजवून त्यांना प्रसाद देतात. भोगीवर लोक मित्र आणि कुटुंबासह एकत्र येतात आणि एकमेकांना आनंदी भोगी शुभेच्छा पाठवतात. या व्यतिरिक्त स्त्रिया नुकतीचा निवडलेले फळं आणि तांदूळ वापरून मुलांसाठी भोगी पल्लू, एक गोड पदार्थ तयार करतात. ऊस आणि इतर हिरवळ ऋतूचा गोडवा, आनंद आणि सौभाग्य दर्शवण्यासाठी घरांसमोर बांधली जाते. अशा प्रकारे भोगी सणाचे महत्त्व, तारीख व विविध ठिकाणी कसे साजरे केले जाते संपूर्ण माहिती. Shree swami samarth.